केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या सूचनेनुसार पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि राज्याचे सर्व मान्यवर नेते मंडळी यांच्या मान्यतेने सूर्यकांतजी वाघमारे यांनी दिनांक 14 जून रोजी, 14 जून 2024 रोजी माझी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली. याबद्दल मी संपूर्ण रिपब्लिकन नेत्यांचे, विशेषतः सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे आभार मानतो. आणि गेले बाबासाहेबांनी जो रिपब्लिकन पक्ष खुल्या पत्रावर आधारित किंबहुना भारतीय राज्यघटनेचं जे प्रियांबल आहे, या प्रियांबलला प्रमाणभूत मानून मी गेले अनेक वर्ष रिपब्लिकन चळवळ, रिपब्लिकन विचार, विशेषतः बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज रचना, महात्मा फुल्यांना, शाहू महाराजांना, छत्रपती शिवरायांना, या महापुरुषांना अभिप्रेत असलेली समाज रचना निर्माण करण्याच्या कामासाठी गेले 35 वर्ष मी सातत्याने काम करत आहे. आणि तोच विचार आठवले साहेबांनी गेल्या अनेक वर्षे माझ्यावरती विश्वास ठेवून, माझ्यावर प्रेम दाखवून अनेक अडथळे पार पाडत ही संधी मला दिलेली आहे. बाबासाहेबांना अपेक्षित असलेला, रामदास आठवले साहेबांना अपेक्षित असलेली सर्व समाज रचना रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सर्व सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, महिलांचा शोषण दमनाच्या विरोधातला लढा असेल, आदिवासींच्या विकास आणि सन्मानाचा विषय असेल, या सर्वांच्यामध्ये कामगारांचा लढा असेल, या सर्वांच्यामध्ये अग्रेसर राहून आणि आठवले साहेबांनी ज्या अनेक आघाड्या निर्माण केल्या, त्या आघाड्यांना सामावून घेऊन काम करून रिपब्लिकन पक्षाची उंची वाढवण्याचं काम करेल अशा पद्धतीची विश्वास देतो, थांबतो. जय भीम, जय भारत.